ठाणे वागळे इस्टेट श्रीनगर परिसरातील श्री साईबाबा मंदिर देवस्थान ट्रस्टचा एकोणतीसावा वर्धापन दिन सोहळा वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. श्री साईबाबा मंदिर देवस्थान ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष तुकाराम शेठ शिंदे यांनी एकोणतीस वर्षापूर्वी साईबाबा मंदिराचा वर्धापन दिन साजरा करण्यास सुरुवात केली. हीच परंपरा कायम ठेवत ज्येष्ठ त्यांचे ज्येष्ठ पुत्र तसेच शिवसेना लोकसभा संपर्क प्रमुख व माजी नगरसेवक मनोज शिंदे यांनी हा उत्सव सोहळा साजरा करण्यास सुरुवात केली. यावेळी त्यांचे कनिष्ठ बंधू शिवसेना वागळे विभाग समन्वयक व माजी नगरसेवक शैलेश शिंदे यांचे सहकार्य असते. यावेळी साईबाबांच्या दर्शनासाठी शिवसेना नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, ठाणे लोकसभा खासदार नरेश म्हस्के, शिवसेना महाराष्ट्र प्रदेश सचिव राम रेपाळे, शिवसेना वागळे विभाग प्रमुख परेश चाळके, माजी नगरसेवक प्रकाश शिंदे, शिवसेना सचिव संजय मोरे, माजी नगरसेवक योगेश जानकर इत्यादी मान्यवर आले होते. यावेळी आयोजित उत्सव सोहळ्यात विविध कार्यक्रम राबवण्यात आले. यात काकड आरती, साई रुद्र महाअभिषेक, मंगल आरती, सत्यनारायण महापूजा, श्री साई होम हवन तसेच साई भक्तांसाठी साई महाभंडारा याचे आयोजन श्री साईबाबा मंदिर देवस्थान ट्रस्टतर्फे करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने साई भक्त दर्शनासाठी आले होते व त्यांनी साई भंडाऱ्याचा लाभ सुद्धा घेतला.
त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. सद्गुरु साईनाथ देवता नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि. पुष्पमालिकां समर्पयामि. सद्गुरु साईनाथ देवता नमः. पुष्पमालिकां समर्पयामि. श्रीफलं समर्पयामि.
पाणी घेऊ.
सच्चिदानंद सद्गुरु
हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब यांचं.
सर, मागच्या वेळेला तुम्ही आले होते तेव्हा हे दिलं होतं तुम्हाला, तेव्हा गोव्याला होती.
तू ढकलू नकोस मला.
हे थांब, आधी ते दिसू देते. हा.
या मॅडम, इकडे या. या साईडला या.
हो.
भाई साहेब, जय महाराज.
ज्यांनी ज्यांनी फोटो काढले त्यांनी तिकिटीच्या मागे लागायचं नाही.
परिवहन समितीचे माजी सभापती माननीय विलास जोशी सर यांचं साईबाबा देवस्थान ट्रस्टतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. परिवहन सेवा मंडळ स- सभापती माननीय विलास जोशी सर यांचं साईबाबा देवस्थान ट्रस्टतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागत. शिवसेना सचिव माननीय श्री राम खंडाळे साहेब यांचं साईबाबा देवस्थान ट्रस्टतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. माननीय विलास वाघ्याचे उपविभाग प्रमुख माननीय सुनील मोरे साहेब यांचं साईबाबा देवस्थान ट्रस्टतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
गुरु साईनाथ देवता नमः. कृपा प्रसादः.
हा साहेब, एक मिनिट हा, इकडे.
सुस्वागतम, धन्यवाद. योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की, ओम साई.
आजच्या कार्यक्रमासाठी आम्हाला थोडंसे काम करतात आमचे बंधू सन्माननीय संतोष शिरसाट, स्वराज शिरसाट, त्याचप्रमाणे अनिकेत दळवी, विधानसभा बसवाल, त्याचप्रमाणे या ठिकाणी आजच्या कार्यक्रमासाठी
हार्दिक हार्दिक स्वागत. थोड्याच वेळामध्ये आगमन होणार आहे.
घेतली घेतली.
सिटी दलाचे शाखा प्रमुख संदीप कदम साहेब यांचं साईबाबा देवस्थान ट्रस्टतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. राम एंगुरे साहेब यांचं सुद्धा साईबाबा देवस्थान ट्रस्ट तर्फे हार्दिक हार्दिक स्वागत.
तुला देव बाळा नाही तुला.
तथा शिवसेना पक्ष प्रमुख नामदार एकनाथ शिंदे साहेब यांचं थोड्याच वेळामध्ये आगमन होणार आहे. हार्दिक हार्दिक स्वागत. ठाणे महा
आवाज जातोय.
हा, पवार साहेब इकडे बघा.
येता जाता जोडी अमुके वाटे महादे घोडे.
एक मिनिट थांबा. इकडे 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 पाहुणे मंडळी. निखिल. निखिल. संकेत लाजू नको.
ताई, ते राईस.
बड़ा. अरे याला राईस.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीं भावातीतं त्रिगुणातीतं सद्गुरुं तं नमामि. सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः. दीपं समर्पयामि. स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
ओम साई.
पावणारा भरभरून आशीर्वाद देणार आहे. साई माऊलींचा आज हा एकोणतीसवा वर्धापन दिन आणि ह्या साई मंदिराची स्थापना मुळे आमचे ज्येष्ठ आदरणीय तुकाराम शिंदे साहेब यांच्या माध्यमातून झाली आणि हजारो लोकांना बाबांच्या चरणी लीन होण्याची संधी त्या निमित्ताने मिळते आणि बाबा सर्वांनाच भरभरून आशीर्वाद देतात. त्यांना सुख शांती नांदण्यासाठी सदैव सर्व भक्तगण इकडे नतमस्तक होण्यासाठी येत असतात आणि बाबा त्यांना भरभरून आशीर्वाद देतात. असाच आशीर्वाद सदैव आमच्या वागळेकरांवर बाबांचा राहू दे हे आजच्या चरणी प्रार्थना करतो. ओम साई ओम.
अ, ह्याला एकोणतीस वर्ष पूर्ण झालेले आहे आणि एकोणतीस वर्ष अ, साईबाबांच्या आशीर्वादाने या संपूर्ण श्रीनगरमध्ये पूर्ण अ, श्रीनगर साईमय झालेलं आहे. अ, ह्या साई मंदिराच्या माध्यमातून जे साई भक्त या ठिकाणी सेवा करतात त्यांनी ते फक्त अ, साईबाबांच्या या अ, अ, कार्यक्रमालाच नव्हे तर अनेक सुखदुःखामध्ये अ, वाघेशीच्या रहिवाशांच्या अ, उभे राहतात. करोनासारख्या अ, महामारीच्या वेळेला देखील याच मैदानामध्ये नागरिकांना अ, आरोग्याची काळजी घेण्यासाठी संपूर्ण साईभक्त धडपडत होते, बऱ्याच लोकांचे जीव वाचवले. त्याप्रमाणे त्या ज्या बऱ्याच वेळेला अन्नदान देखील याच मैदानामध्ये साई भक्तांनी केलेलं आहे. आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये साई भक्त या ठिकाणी कार्यरत असतात. आज एकोणतीसावं वर्ष महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुख नामदार एकनाथराव शिंदे साहेब या ठिकाणी आज त्यांनी दर्शन घेतलं आणि हे अजूनही पावन झालेलं आहे, कारण का त्यांचं त्यांचं नेहमीच सहकार्य, मोलाचं सहकार्य प्रतिष्ठानला साईबाबांच्या प्रत्येक याला असतं. आणि नव्हे तर या भागातील नागरिकांच्या मागे देखील सुखदुःखात ते उभे राहतात, त्यांचे देखील या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि असंच साईंची आपण या ठिकाणी दर्शन घ्या, चमत्कार होतात, आपल्या मनातल्या संपूर्ण इच्छा पूर्ण होतात. गेल्या अनेक वर्ष माझ्या मनातल्या प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी साईंनी केलेलं आहे आणि मी या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देतो.
वर्ष एकोणतीसवं आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे म्हणजे आम्ही लहानपणापासून, म्हणजे आमचा जन्म इकडे, शिक्षण इकडेच. जेव्हा पहिलं साईबाबांचं मंदिर आम्ही गेलो असेल तर पहिलं हे श्रीनगरचं मंदिर आणि खूप चांगल्या आठवणी आहेत या मैदानाच्या आणि या मंदिराच्या पहिल्यापासून. आणि माझ्याच नाही तर दर्शना जानकर हे माझ्या मिसेस, म्हणजे आम्ही पहिलं भेटण्याचं कारण म्हणजे पण हे साईबाबा मंदिर आहे आणि म्हणून आम्ही आज जोडीने आलो. आणि सगळ्यांना शुभेच्छा. आणि इकडे मनोज दादा असतील, शैलेश दादा, विनोद दादा, या सर्वांचं आम्ही आभार मानतो की जी प्रथा साहेबांनी चालू केली, तुकाराम शिंदे साहेबांनी, ती प्रथा या तिघांनीही चांगल्या प्रकारे केलेली आहे, म्हणून त्यांचं आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राहुल लोंढे साहेब यांचं साईबाबा देवस्थान ट्रस्टचे तर्फे हार्दिक हार्दिक स्वागत.
हे साईबाबा देवस्थान ट्रस्ट आहे, आणि त्याचे अध्यक्ष मनोज मनोजदादा शिंदे आहेत आणि आमचे लोकसभेचे संपर्क प्रमुख आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हे मला वाटतं वर्षानुवर्ष हे कार्यक्रम होतात आणि लोकांना जेव्हा दर्शन करतात तेव्हा आनंद भेटतो.
Hello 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 सिद्धिविनायक देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त राहुल लोंढे साहेब यांचं साईबाबा देवस्थान ट्रस्ट.
आणि आज आमच्या निवडणुका चालू झालेल्या आहेत, त्यांचा आम्ही मंदिरामध्ये आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो आहे.
गेल्या एकोणतीस वर्षापासून मी साईबाबांच्या दर्शनाला येतो. आजचा एकोणतीसावा वर्धापन दिन आहे. चांगल्या पद्धतीत आमचे मनोज शिंदे, आमचे अं, मनोज शिंदेचे वडील तुकाराम शिंदे आणि त्यांचे सहकारी चांगल्या पद्धतीत आयोजित करतात. बघा ना किती भाविक ते दर्शनासाठी आलेले आहेत. खरोखर भंडाऱ्याचा हे असतो, बरेच अनेक म्हणजे अनेक कार्यक्रम असतात, भजन असतं, कीर्तन असतं, अशा पद्धतीचा अनेक पद्धतीचे कार्यक्रम ते राबवले जातात. म्हणून असेच कार्यक्रम राबवत जावा, असेच मनोज शिंदे आणि त्यांच्या मित्रपरिवाराला चांगलं आहे माझं. धन्यवाद.
एकोणतीसावा वर्धापन अतिशय स्वरूपामध्ये या श्रीनगर विभागामध्ये कुटुंबाच्या वतीने साजरा होतोय. या ठिकाणी होत असणारे सर्वच कार्यक्रम अतिशय आनंदात, उत्साहामध्ये, नागरिकांच्या उपस्थितीमध्ये होत असतात. मी त्यांना निश्चित प्रकारे धन्यवाद.